एक लक्षात घ्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो गंभीरच आहे तो तीव्र आहे त्या भावना तीव्र आहेत त्याच्याबद्दल दुमत नाही राज्य सरकार त्या प्रश्न सोडवण्याच्याकरता आटोकाट प्रयत्न करत आहे त्याच्यातली न्यायालयीन पातळीवरची आणि कायदेशीर पातळीवरची क्लिष्टता लक्षात घेऊन जरांगे पाटील यांनी सुद्धा सरकारबरोबर सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे शेवटी आरक्षण मिळालं पाहिजे पण मिळालेलं आरक्षण ते कायद्याच्या कसोटीवर टिकलं पाहिजे आणि ते टिकलं तरच मराठा समाजातल्या तरुणांच्या उपयोगाचं आहे नाही टिकलं तर मराठा समाजातल्या तरुणांच्या ते उपयोगाचं नाही आहे त्यामुळे ह्या सगळ्या बाबी लक्षात घेऊन मुख्यमंत्री चर्चा करतील उपमुख्यमंत्री चर्चा करतील सगळं मंत्रिमंडळ त्यांच्याबरोबर चर्चा करेल त्याच्यामध्ये कुणाला कुठला अहंकार नाही सुटला पाहिजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्या बाबतीत सरकार शा पळणारा दादा हा पहिला रोहित पवार आहे रोहित दादा हा पहिल्यांदा पळून चालला होता राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये ते काय सांगतात आज पळणारा दादा म्हणून पस्तीस वर्ष अजित पवारांनी ही राष्ट्रवादीसाठी घासलेली आहे ही राष्ट्रवादी उभी करण्यामध्ये जेवढं पवार साहेबांचं योगदान आहे तेवढंच ते योगदान अजितदादांचं आहे तेवढंच योगदान भुजबळ साहेबांचं आहे तेवढंच योगदान वळसे पाटील साहेबांचं आहे तेवढंच योगदान हसन मुसलिफांचं आहे तेवढंच योगदान प्रफुलबाई पटेलचं सुद्धा आहे तुम्ही आजचे आयते ह्याच्यावर तुम्ही तुम्ही जर पवार साहेबांचे नातून असता तर कर्जत जामखेडमध्ये तुम्ही ग्रामपंचायतीला तर निवडून आला असता का त्या ठिकाणी अंबालिका शुगरची यंत्रणा नसती तर त्या ठिकाणी तुम्ही निवडणूक लढू निवडून आल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला मंत्री केलं नाही रोहित पवारांना मंत्री केलं नाही म्हणून एका भाजपच्या खासदाराला दिल्लीतल्या नेत्यांच्याकडे भाजपच्या घेऊन गेले आणि त्यांनी तिथं असं सा सांगितलं की मी आता राष्ट्रवादीचा राजीनामा देतो आमदारकीचा आणि भाजपच्या घेऊन लढतो भविष्यामध्ये मला तुम्ही ताकद द्या कोण पळायला चाललं होतं कोण त्यावेळेला आजोबांचं काळजी त्यावेळेला नव्हती त्यावेळेला कुटुंबाची काळजी नव्हती त्यावेळेला महाराष्ट्र धर्म नव्हता अरे त्याच वेळेला तुमचा धर्म झालेला होता आता फक्त काय झालेलं आहे तुम्हाला अजित पवारांची जागा घेण्याची घाई झालेली आहे दे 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 एक लक्षात घ्या रोहित पवार हे पवार साहेबांचे नातू आहेत कुटुंबातल्या सदस्याच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीनं एवढ्या तरुण वयामध्ये एखाद्या गंभीर स्वरूपाच्या चौकशीला चा, सामोरं जावं लागतंय म्हटल्यानंतर आपुलकीनं प्रेमानं त्या ठिकाणी धीर देण्याच्या करता म्हणून उपस्थित राहणं याच्यामध्ये गैरकाही नाही पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांच्या बद्दलच्या भावना असतील किंवा कुटुंबातल्या लोकांच्या संदर्भातल्या भावना असतील याच्याबद्दल बद्दल भाष्य करावं अशी काही परिस्थिती नाही ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा